की ज्या अर्थात मी त्या मुंबई तकचे सुद्धा आभार मानले पाहिजे बरं का. लोकशाहीनं जेवढं उघडं नागडं केलं नसेल तेवढं मुंबई तक आणि अभिजित कारंडेने किरीट सोमय्याला जबरदस्त जबरदस्त पुढं काही सांगत नाही. राजे हो, किती लोकांवर आरोप केले. मोदी की गॅरंटी काय आहे, कुणासाठी मोदीची गॅरंटी आहे? आरोप केला होता नारायण राणेवर. काय आरोप केला होता? 2018 मध्ये 300 कोटी रुपयाची मनी लॉन्ड्रिंग केल्याचा, जमीन घोटाळ्याचा आरोप ईडीने ठेवला. ये मोदी की गॅरंटी है. लगेच राणेंना क्लीन चिट. वाटते दादाबद्दल काय काय वक्तव्य केली बरं मोदी साहेबांनी. भाई और बहनों, ये जो एनसीपी है ना, ये नेचुरल करप्ट पार्टी है. 70,000 करोड़ का सिंचाई का घोटाला. किती तास? 72 तास. 72 तासाच्या आत त्याच दादांच्या सोबत शपथविधी केला. विशेष आहे बरं का, क्लीन चिट झाली. प्रफुल्ल पटेल नागरी उड्डाण मंत्री, विमान भाडे करारात घोटाळ्याबाबत 2017 पासून चौकशी सुरू होती, पण तेही तसेही भाजपमध्ये सहभागी झाले. क्लीन चिट, मोदी की गॅरंटी. आमच्या सोबत आला भाजप में एंट्री, मोदी की गॅरंटी. एंट्री केली की गॅरंटी. ते कुठलं तरी गाणं आहे ना, तूने मारे एंट्री यार. हसन मुश्रीफ साहेब जावयासोबत मिळून 100 कोटींचा आणि 1500 कोटीचा घोटाळा केल्याचा आरोप सोमय्यांनी केला. आरोप कुणी केले बघा, सगळे आरोप सोमय्यांनी केले. घर आणि कार्यालयात ईडीने छापेमारी केली, मुश्रीफांना चौकशीलाही सामोरं जावं लागलं, अटकेची शक्यता होती. एंट्री गॅरंटी, क्लीन चिट. नवाब मलिकजी काय मलिकांबद्दल तर बोलले बाबा, दाऊदचा हस्तक, दाऊदच्या हस्तकासोबत राहता का, ब्ला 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 ब्ला. भाजप नेत्यांनी देशद्रोहाचे आरोप केले, अटक झाली. तुरुंगात असतानाच दादांना पाठिंबा देण्याच्या चर्चा सुरू झाल्या, जामिनावर बाहेर. आणि पुन्हा त्यांच्याच सोबत अजून आमचे सन्मान्य वायकर साहेब, वायकर साहेबांवर आरोप केले त्या गॅरंटी. भावना गवळी, काय सांगावं भावना गवळींचं. टॉप्स ग्रुप आर्थिक भावना गवळींवर 100 कोटीच्या घोटाळ्याचा आरोप होता. सगळे म्हणजे 5 आणि 10 कोटी नाहीच बरं का, 100 आणि 200 कोटीचाच घोटाळा. आपण येडी माणसं आहेत, 6,000 रुपये हप्ता भरणारी बँकेचा आणि 6,000चा हप्ता चुकला की आपल्या घरावर जप्ती येते. पण जर तुम्ही 200 कोटीचा, 500 कोटीचा घोटाळा केला की तुम्हाला मंत्री केलं जातं आणि 60-70 हजार कोटीचा घोटाळा केला की तुम्हाला उपमुख्यमंत्री केलं जातं. ये गॅरंटी है मोदी की. भारी आहे. जरा प्रताप सरनाईक, टॉप्स ग्रुप आर्थिक गैरव्यवहार आणि मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी क्लीन चिट. रेड्डी बंधू, 16,500 कोटींचा खाण घोटाळा, भाजपमध्ये रेड्डी बंधू गेले, क्लीन चिट. शुभेंदू अधिकारी, खूप सारे क्लीन चिट आहेत. होत असेल तर बघा, जरा जरा असं असं तुम्ही दिमागला जोर द्या. काय म्हणाले होते मोदी साहेब? मोदी साहेबांनी 2014ला सांगितलं होतं आणि 19लाही सांगितलं होतं, भाई और बहनों, मैं आपको विश्वास दिलाता हूं कि जब हमारी पार्टी सत्ता में आएगी, हम हर साल 2 करोड़ बेरोजगारों को रोजगार दिलाएंगे. कुठे तो रोजगार? आता त्याच्यावर ते काहीच बोलत नाहीत. आता रोजगाराचा कुठलाच विषय निघाला नाही. आता त्यांनी भावनिक मुद्दे पुढे करायला सुरुवात केली आणि असे भावनिक मुद्दे करताना काल त्यांनी दोन मुद्दे सांगितले. मला वाटलं होतं की चंद्रपूरला आल्यावर ते रेल्वेबद्दल बोलतील. नव्याने रेल्वे विदर्भातल्या सुरू करायच्या आहेत, त्या रेल्वेच्या घोषणा ते करतील. रेल्वे सुरू झाल्या की नाही त्यावर ते बोलतील. रस्त्यांच्या दुरावस्थेबद्दल, इथल्या पाणी प्रश्नावर बोलतील. नाही बोलले. पूर व्यवस्थापन होत नाही त्यामुळे 400 पार म्हणणाऱ्या मोदींना आजही भीती कुणाची वाटते? एक पक्ष फोडला, समाधान झालं नाही. मग दुसरा पक्ष फोडला, समाधान झालं नाही. मग आज एकाचा बिनशर्त पाठिंबा घेतला, समाधान झालं नाही. मग जाती जातीत दंगे फसाद केले, समाधान झालं नाही. तरी सुद्धा भीती वाटते मोदीजींना ती सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे. काल काय म्हणाले ते? काल आल्यावर ते असं म्हणाले की ये जो शिवसेना है, ये असली शिवसेना शिंदे साहब चला रहे हैं. काय कमाल है, असली शिवसेना शिंदे साहब चला रहे हैं. ये कौन बोल रहा है? सबसे नकली आदमी बोल रहा है. सांगायची गरज होती की वंदनीय बाळासाहेब जोपर्यंत हयात होते आणि भाजप सोबत युती चालू होती, त्यावेळेला भाजप सोबत युती करताना शिवसेनेने युती आपल्या अटी शर्तीवर केली.
सरकार पाडलं. पण या भारतीय जनता पार्टीच्या लक्षात आलं की हे आपण 50 खोके एकदम ओके हे सगळं अंगावर आलं, लहान लहान पोट्टे पाट्टे बोलतोय गावखेड्यात. मग त्यांनी आमच्या आमच्या पक्षात प्रयोग केला. आमचे अनेक नेते प्रफुल्लभाई पटेल, अजित पवार, भुजबळ साहेब, दिलीप वळसे पाटील असे अनेक नेते हे ईडीच्या रानात तिकडे गेले.
म्हणजे गेल्या अडीच वर्षामध्ये, 2-2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रातील जनता फक्त फोडाफोडीचं राजकारण पाहते. फक्त पैशाच्या भरावर भारतीय जनता पार्टी फोडाफोडी करते. अमर काळे आलेत का? आमदार आलेत का? आमदार आपले जे उमेदवार आहेत सर्वांनी टाळ्या वाजवून आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार, आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तुतारी चिन्हावर उभे आहेत असे आपले सर्वांचे महाविकास आघाडीचे आमदार अमरजी काळे इथे आलेले आहेत. टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत करा, कारण की भारतीय जनता निमित्तानं अनेक पक्ष फोडण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, खास करून देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून इथे चालू आहे. एका मागच्या एका इंटरव्ह्यूमध्ये देवेंद्र फडणवीसला एका पत्रकाराने प्रश्न विचारला की आम्ही ऐकतो की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर युती करणार का? अशा पद्धतीचा देवेंद्र फडणवीस याला जेव्हा काही पत्रकारांनी प्रश्न विचारला 2 वर्षापूर्वी, तर त्यावेळेस देवेंद्र फडणवीस काय बोलले तुम्हाला ऐकायचं आहे का? पहा तिकडे जर स्क्रीनवर पहा जरा.
तुम्ही बोरून आवाज भाजपमध्ये आले तर सिंचन घोटाळा महाराष्ट्रात झालाच नव्हता असं तुम्ही म्हणणार?
एक गोष्ट लक्षात घ्या, अजित पवारांना भाजपमध्ये स्थान नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही. हा जो सिंचन घोटाळा आहे, या सिंचन घोटाळ्याची चौकशी आमचं सरकार पूर्ण करेल आणि याच्यातले जे जे दोषी असतील, जे जे कुठले असो, राष्ट्रवादीचे असो किंवा कुठल्या पक्षाचे असो, प्रत्येक व्यक्तीवर त्या ठिकाणी कारवाई होईलच.
तुम्ही बोरून आवाज येत आहे.
ऐका, कोणत्याही पद्धतीनं आम्ही आमच्या पक्षात आमच्या सरकारमध्ये घेणार नाही हे स्वतः देवेंद्र फडणवीस बोलत होते काही वर्षापूर्वी. त्याच्यानंतर अजून देवेंद्र फडणवीस काय बोलले ऐकायचं आहे का?
आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 पिसिंग. अवस्था मी काय करणार? आमचे नाथाभाऊ फडसेंच्या भाषेत सांगायचं झालं तर आमचं सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 पिसिंग.
ऐकलं का?
हे सांगत होते पहिले अजितदादा चक्की पिसिंग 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 विसरले सगळे. अशा पद्धतीनं किती खोटा बोलतात हे लोक हे आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल. आणि असं हे फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्रातील जनता उघड्या डोळ्यांनी 2-2.5 वर्षापासून पाहत आहे. आज काय महाराष्ट्रासमोर महागाईचा प्रश्न नाही, बेरोजगारीचा प्रश्न नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न नाही, पण या सर्व प्रश्नाकडे ना राज्य शासनाचं लक्ष आहे ना केंद्र शासनाचं लक्ष आहे. आपल्याला माहिती आहे शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे, आज कापसाचे भाव काय, आज सोयाबीनचे भाव काय, आज.
मला फक्त प्रश्न विचारायचा होता की एकीकडे राजकीय व्याभिचाराला समर्थन नाही असं म्हणताना तुम्ही ज्यांनी वाया सुरत गुवाहाटी करत अत्यंत कूटनीतीने आणि अक्षरशः खोक्यांचं राजकारण करत इथे सरकार बदलवलं, या लोकांना तुम्ही पावित्र्याच्या कोणत्या व्याख्येत बसवलं? म्हणजे एकीकडे तुम्ही व्याभिचाराची भाषा करता आणि दुसरीकडे तुम्ही पावित्र्याचं सगळं स्टँडर्डच बदलून टाकता. तर मला वाटतं की महाराष्ट्रातली जनता एकूण जो कोणी संविधान प्रेमी आहे त्याला ही भूमिका निश्चितपणे पटणार नाही.
महायुतीला पाठिंबा दिलेला आहे, तुम्ही पाठिंबा आहे.
नाही, आम्हाला आनंद आहे, आम्हाला आनंद आहे. मी फक्त त्यांच्या व्याख्येवर बोलले, पण याचा आमच्यावर काही परिणाम होईल, आम्ही खचून जाऊ वगैरे असं काहीच नाही. उलट मला असं वाटतं की हा पाठिंबा आमचा विश्वास वाढवणारा आहे की ज्या अर्थी एवढे सगळे लोक एका 84 वर्ष वयोवृद्ध योद्ध्याला आणि एका अत्यंत घायाळ वाघाला हरवण्यासाठी एवढी सगळी ताकद लावतात, त्या अर्थी त्यांना अजूनही महाराष्ट्रात स्वतःबद्दल खात्री वाटत नाहीये की आपण जिंकू शकतो.
ताई, तिकीट वाटपावरून मोठा घोळ चालू आहे शिवसेना आणि एकनाथ शिंदे गटात, काय सांगा?
नाही, असली शिवसेना जर असती ना तर असली शिवसेनेने जे आम्ही पत्रकारांनी विचारल्याबरोबर उमेदवारांची यादी धाड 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 वाचून दाखवली तसे आपले उमेदवार घोषित केले असते. पण ज्या माणसाला इतरांचं सोडा, स्वतःच्या मुलाचीही उमेदवारी जाहीर करण्याचं भाग्य मिळू नये त्यांच्याबद्दल आम्ही असली आणि नकली वाद घालायची गरजच नाही. इटसेल्फ हे उत्तर आहे.
सुधीर मुनगंटीवार जे बोलले त्याबद्दल
नाही, मला असं वाटतं की सुधीर मुनगंटीवार असतील किंवा एकूण भाजपाई लोक असतील, हे सगळे लोक त्यांचा जो मूळ संस्कार आहे, त्यांचा जो मूळ पिंड आहे तो दाखवत आहेत. त्यांचं जे काही स्टेटमेंट आहे कालच्या सभेमध्ये त्यांनी केलेलं, हे स्टेटमेंट हे भाजपच्या मूळ संस्कृतीचं खरं प्रदर्शन आहे.
भाजपला राज ठाकरे यांना कमळाचा पर्याय दिला होता आणि त्या कमळाचा पर्याय त्यांनी फेटाळला, अशी जी शहांसोबत चर्चा झाली होती.
काय मला काही माहित नाही दादा. मी काय झालं ना, हे सगळं चालू होतं तेव्हा मी म्हणींचं पुस्तक वाचत होते आणि मला काहीतरी कोल्ह्याला द्राक्ष आंबट अशी काहीतरी म्हण, त्याचा अर्थ मी शोधत होते. मला काही बाकीचं माहित
ताई, आपल्याला जे फोन आले होते आमच्या कंपन्यांकडून, कोणत्या संदर्भात आला तो बाईट?
आमचे आमच्या कंपनी म्हणजे आमच्या चॅनलकडून काही फोन आले होते.
त्याचं काय माहित नाही नाही नाही, अरे त्यांना माझा प्रतिक्रिया हवी होती.
हो, तो विषय जो होता तो विषय आम्हाला सांगा.
हाच होता विषय,
भाषणात घेतलेला ना?
हाच हाच आता तुम्ही बोलला तोच विषय.
ठीक आहे, ठीक आहे, thank you.